चला मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण करूया झणझणीत असं पिठलं. त्यासाठी मी घेतलं आहे कांदा, कोथिंबीर चिरून घेतली, कढीपत्ता, लसूण, जिरे, मीठ आणि हिरवी मिरची आणि बेसन. प्रथम आपण मिरची, जिरे, लसूण वाटून घेऊ. मिरची आपली वाटून झाली तर कढईत मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आपण त्यात घालू कांदा. कांदा लाल होतोय तोपर्यंत आपण बेसन पीठ पाणी टाकून मिक्स करून घेऊ. मिक्स करून घ्यायचं. बेसन पीठ चांगलं मिक्स झाले. कांदा पण लाल झाला. आपण घालू कढीपत्ता. कांदा कढीपत्ता लाल झाला. आता वाटलेली हिरवी मिरची, लसूण, जिरे तेलात टाकून घेऊ. चांगले परतायचे. आता घालू हिंग, हळद, मिरची सगळं परतून झाले चांगलं मस्त. हळदीला पण कलर आला. तर आपण मिक्स केलेलं बेसन पीठ टाकून घेऊ. मीठ आपण मिरची वाटताना टाकले त्यामुळे टाकायची गरज नाही, तरी पण चवीनुसार तुम्ही घालू शकता. बेसन पीठ सारखं असं पळीने हलवत राहायचं, म्हणजे त्याच्यात छान कडलं जातं. हे बघा, हे बघा, गरम गरम चला मंडळी, बेसन झाले. आता आपण भाकर टाकून घेऊ. त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि आता भाकरीचं पीठ मळून घेते.
बघा, भाकर आपली थापून झाली. आता आपण तव्यात टाकून शेकू. हे बघा, भाकर आपली तयार. हे बघा मंडळी, गरम गरम बेसन भाकर तयार. असा गावरान बेत तुम्ही नक्की करून बघा. चला तर या जेवायला.